नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे. पोलिस भरती जाहिरातीची अपडेट आलेली आहे. त्यांनी त्यामध्ये फॉर्म भरण्याची तारीख दिलेली आहे पाच मार्च दोन हजार चोवीस ते एकतीस मार्च दोन हजार चोवीस ही फॉर्म भरण्याची तारीख राहणार आहे. जाहिरातीबाबत डिटेल अपडेट काय आहे हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक नक्की करा. पोलिस शिपाई भरती. महाराष्ट्र पोलिस शिपाई नियम दोन हजार अकरा व त्यामध्ये शासनाने वेळोवेळी केलेल्या आणि दिनांक सव्वीस सहा दोन हजार बावीसच्या सेवा प्रवेश नियमात केलेल्या सुधारित तरतुदीनुसार पोलिस आयुक्त, पोलिस अधीक्षक यांचे आस्थापनेवरील पोलिस शिपाई यांची रिक्त असलेली पदे भरण्यासाठी आवेदनपत्र संगणकीय प्रणालीद्वारे दिनांक पाच तीन दोन हजार चोवीस ते एकतीस तीन दोन हजार चोवीस या कालावधीत स्वीकारण्यात येतील. याबाबतची सविस्तर माहिती हे इथे त्यांनी वेबसाईट दिलेली आहे. या संकेतस्थळावर उमेदवारांच्या माहितीकरिता प्रसिद्ध करण्यात आली आहे. बघा, त्यांनी इथे फॉर्म भरण्याची तारीख दिलेली आहे पाच मार्च दोन हजार चोवीस ते एकतीस मार्च दोन हजार चोवीस या कालावधीत तुम्ही फॉर्म भरू शकता. त्यांनी इथे काही महत्त्वाचे मुद्दे दिलेले आहेत. उमेदवारास पोलिस आयुक्त, पोलिस अधीक्षक यांच्या आस्थापनेवरील पोलिस शिपाई या पदासाठी ऑनलाईन आवेदन अर्ज सादर करता येईल. ऑनलाईन पद्धतीने आवेदन अर्ज सादर करण्याची सुविधा या संकेतस्थळावर उपलब्ध राहणार आहे. त्यांनी इथे वेबसाईट दिलेली आहे. उमेदवार एका पदाकरिता संपूर्ण महाराष्ट्र राज्यात फक्त एका घटकात अर्ज करू शकतो. उमेदवाराने चुकीची माहिती दिल्यास उमेदवारी कोणत्याही टप्प्यावर रद्द होईल. पोलिस शिपाई या पदासाठी अर्ज केलेल्या उमेदवाराची प्रथम पन्नास गुणांची शारीरिक चाचणी परीक्षा घेण्यात येईल व त्यानंतर होणारी लेखी परीक्षा ही सर्व पोलिस घटकांमध्ये लेखी परीक्षा एकाच दिवशी आयोजित करण्यात येईल. त्यासाठी अर्जदाराने ऑनलाईन आवेदन अर्ज भरतेवेळी सदरची बाब विचारात घेऊनच आवेदन अर्ज करावा. तुम्ही एका पदासाठी एकाच घटकात फॉर्म भरू शकता. पहिले तुमची पन्नास मार्कांची शारीरिक चाचणी होणार आहे, त्यानंतर तुमची लेखी परीक्षा होईल. तुमची लेखी परीक्षा ही शंभर गुणांची होणार आहे. सर्व police घटकांमध्ये लेखी परीक्षा एकाच दिवशी आयोजित करण्यात येईल. त्यासाठी अर्जदाराने ऑनलाईन आवेदन अर्ज भरतेवेळी सदरची बाब विचारात घेऊनच आवेदन अर्ज भरावा. नेक्स्ट मुद्दा बघा, शारीरिक चाचणी व लेखी चाचणी यामध्ये नमूद केलेल्या दोन निकषांच्या निकालाच्या आधारे उमेदवारांमधून एक गुणवत्ता यादी तयार केली जाईल. तात्पुरत्या निवड सूचीमध्ये समावेश झालेल्या उमेदवारांचीच मूळ कागदपत्रे पडताळणी करण्यात येईल. कागदपत्र पडताळणीत पात्र ठरलेल्या उमेदवारांना निवड सूचीमध्ये समावेश केला जाईल. निवड सूचीतील उमेदवारांची निवड तात्पुरती प्रोव्हिजनल सिलेक्शन असेल. शारीरिक चाचणी व लेखी चाचणी यामध्ये मिळालेल्या गुणांचे एकत्रीकरण केल्यानंतर गृह विभाग शासन निर्णय दिनांक दहा डिसेंबर दोन हजार वीसनुसार अंतिम गुणवत्ता यादी तयार करण्यात येईल. शारीरिक चाचणी व लेखी चाचणी या दोन्हीचे पण मार्क्स मिळून ते एक गुणवत्ता यादी तयार करतील. कागदपत्र पडताळणीमध्ये डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये जे विद्यार्थी पात्र ठरेल त्याच विद्यार्थ्यांची निवड सूचीमध्ये समावेश केला जाईल. नेक्स्ट मुद्दा बघा, police शिपाई पदासाठी आवश्यक असलेली शैक्षणिक अर्हता, शारीरिक पात्रता, आवश्यक असलेली प्रमाणपत्रे, कागदपत्रे, सामाजिक व समांतर आरक्षणाबाबतची माहिती, परीक्षा शुल्क, आवेदन अर्ज सादर करण्याबाबतची माहिती, अर्ज सादर करण्याचा दिनांक व वेळ आणि उमेदवारांसाठी सविस्तर सूचना या संकेतस्थळावर दिलेल्या सविस्तर जाहिरातीमध्ये उपलब्ध आहेत. सदरहून जाहिरात उमेदवारांनी काळजीपूर्वक वाचून समजून घ्यावी. तसेच सामाजिक समांतर आरक्षण व अनाथांकरिता उपलब्ध पदांच्या एक टक्के आरक्षित जागा विचारात घेऊन रिक्त पदांबाबतची खातरजमा करावी व त्यानंतरच उमेदवारांनी ऑनलाईन पद्धतीने आवेदन अर्ज सादर करावेत.
बघा, जे विद्यार्थी मागासवर्गीय आहेत ते खुल्या प्रवर्गात अर्ज करू शकतात, परंतु खुल्या प्रवर्गातील उमेदवार मागासवर्गीय प्रवर्गात अर्ज करू शकणार नाहीत. पोलिस भरतीबाबत सर्व डिटेल माहिती तुम्हाला या वेबसाईटवर मिळेल. अप्लिकेशन फॉर्म भरण्याची जी लिंक आहे ते तुम्हाला आपल्या डिस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. पाच मार्चपासून अप्लिकेशन फॉर्म भरण्यास सुरुवात होणार आहे. अप्लिकेशन फॉर्म कसा भरायचा हे तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून कळवण्यात येईल. त्यासाठी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा. व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.